पांडुरंगाकडे शेतकरी, कष्टकरी, वारकरी, आमच्या लाडक्या बहिणी सगळ्यांच्या जीवनामध्ये सुखाचे, समाधानाचे, आनंदाचे दिवस येऊ दे. महाराष्ट्रावरचं सगळं संकट दूर होऊ दे, सगळी अरिष्ट दूर होऊ दे आणि महाराष्ट्र कायम सगळ्या क्षेत्रामध्ये नंबर 1 राहू दे. दुसरं आमचं काय मागणं नाही.
सर, ज्या पद्धतीनं विठ्ठलाकडनं ऊर्जा घेऊन चाललेला आहे, हे संकट दूर होतील, पण विरोधक ज्या पद्धतीनं राजकीय संकट आणायचा प्रयत्न करतायत, मोर्चे काढतायत, ह्याला कसं उत्तर देणार आहे? विठ्ठलाची ऊर्जा घेऊन चाललेला आहे.
मी आज खरं म्हणजे मी काही राजकीय बोलू इच्छित नाही.
पण उत्तर तर
पांडुरंगाच्या आशीर्वादाने मी मुख्यमंत्री असताना 2.5 वर्षे काय काम केलं आपण पाहिलं. जी विकास कामं थांबली होती त्याला चालना दिली. लोकाभिमुख कल्याणकारी योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसारख्या योजना आम्ही केल्या आणि त्या राबवल्या, नुसत्या घोषणा नाही केल्या. दिलेला शब्द आम्ही पाळला आणि म्हणून त्याच्यामध्ये मुख्यमंत्री असताना आम्ही तिघांनी जो शब्द दिला होता कर्जमाफीचा, त्याच्यावर देखील आम्ही निर्णय घेतला. आणि आता देवेंद्रजी आणि आम्ही ही आमची सेकंड इनिंग सुरू झाली आहे आणि लोक कामाला महत्त्व देतात, कामाला महत्त्व देतात, जे विकासाला महत्त्व देतात. आणि आमचा अजेंडा जो आहे, आमचा अजेंडा एकदम क्लिअर आहे, डेव्हलपमेंट, डेव्हलपमेंट आणि डेव्हलपमेंट. त्यामुळे विकास हाच आमचा अजेंडा आहे आणि म्हणून त्याच्यावर आम्ही पुढे जातोय. यामध्ये देश पुढे चाललाय प्रधानमंत्री मोदीजींच्या नेतृत्वाखाली. आज आपली आर्थिक महासत्तेकडे आपली वाटचाल सुरू आहे. जगातल्या अनेक देशांची अर्थव्यवस्था डबघाईला आलेली असताना आपली अर्थव्यवस्था मजबूत करण्याचं काम देशाचे प्रधानमंत्री करतात आणि त्यामध्ये महाराष्ट्राचं योगदान मोठं असलं पाहिजे हा आमचा प्रयत्न आहे. आणि त्यामुळे आम्ही कामाला महत्त्व देतो. त्यामुळे महायुती, काम करणारं महायुतीचं सरकार आहे, जनता महाराष्ट्रातली सुज्ञ आहे आणि त्यामुळे कामाच्या जोरावर आम्ही आरोपाला, टीकेला आरोपाने आणि टीकेने उत्तर देत नाही, कामातून उत्तर देतो. म्हणूनच झालेल्या विधानसभेमध्ये महायुतीला लँडस्लाईड विक्ट्री मिळालेली आहे.
चंद्रभागेचा जो विषय मगाशी घेतला होता.
आणि आता पुढे येणाऱ्या देखील ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्या देखील महायुतीलाच कामाच्या जोरावर, विकासाच्या जोरावर लोक पाठिंबा देतील. चंद्रभागेचा आपण म्हणालात, यामध्ये आपल्या नगरविकास विभागाने 120 कोटीचा टप्पा मंजूर केला आहे. यामध्ये STP आहे, भुयारी गटार योजना आहे. चंद्रभागेमध्ये जी काही महिला मिश्रित जे काही सांडपाणी जातं ते थांबवण्यासाठी हे प्रकल्प एक पहिलं पाऊल टाकलेलं आहे आणि चंद्रभागा प्रदूषण मुक्त झाली पाहिजे ही सरकारची भूमिका आहे.
सर, याच्यात काय झालंय सर, याच्यामध्ये काय आहे, चंद्रभागेची मालकी कोणाची हेच निश्चित होत नाहीये, त्यामुळे कोण एजन्सी याचं लक्ष देणार हे पाहिलं जात नाहीये.
सर, पुण्यातून दोन्ही शिवसेना.
सरकार
महसूल, नगरपालिका आणि पाणी पुरवठा
विभाग कुठलेही असले, सरकार म्हणून, शासन म्हणून आमची जबाबदारी आहे, ते आम्ही पार पाडणार.
सर, सोलापूर जिल्ह्यामध्ये रोजगार हमी योजनेसंदर्भात खूप मोठा प्रश्न आहे.
सोलापूर जिल्ह्यात स्थानिक स्थानिक
निधी नाही तिथं आणि घरकुलासाठी जे काही 5 प्रकार वाळू नाही ती वाळू आणखीन अनेक दिवस मिळत नाही. त्या संदर्भात काय?
मंत्री इकडे बाजूला आहेत, चिंता करू नका आणि जे काय आहे ते सगळं मिळेल, काळजी करू नका.
सर, राहिलेलं. सर, पुण्यात.
सरकार पूर्णपणे जनतेच्या पाठीशी आहे, तुमच्याही पाठीशी आहे.